भरत अंधाऱ्या गॅरेजमधून पळत सुटतो. मुसळधार पावसामुळे जमीन चिखलाने भरलेली. विजांचा कडकडाट होत असतो. आरव त्याच्या मागे बंदूक हातात घेऊन धावतो. भरत, थांब, हा शेवटचा इशारा आहे. पण भरत थांबत नाही. तो गॅरेजच्या मागच्या लोखंडी दरवाजाला लाथ मारतो. दार उघडताच आत एक अरुंद जुनाट बोगदा दिसतो. बोगद्यात धावत असताना भरत ओरडतो, छाया कुठून आलीये माहितीये का आरव? पाच वर्षांपूर्वी एका खोट्या एन्काउंटरमधून. आरव अचानक थांबतो. त्याच्या डोळ्यांसमोर जुना केस आठवतो. एक आरोपी, कोणताही पुरावा नाही, पण दबावाखाली एन्काउंटर. भरत थरथरत, तो माझा भाऊ होता, निरपराध, आणि त्या फाईलवर सही तुझी होती. आरवचा हात थरथरतो. छाया, मी तुला थेट मारलं नाही, कारण मला तुला भीती दाखवायची होती. म्हणून छाया, जी दिसत नाही पण कायम मागे असते. आरवला सगळं समजतं. अन्वी देशमुख, ती फक्त बळी नव्हती, ती त्या एन्काउंटरची साक्षीदार होती. तिने सत्य बाहेर आणण्याचा प्रयत्न केला होता. बोगदा संपतो. समोर खोल दरी, खाली वाहणाऱ्या पाण्याचा प्रचंड आवाज. भरत थांबतो. हातात सुरी, डोळ्यात वेडेपणा. आरव, भरत, अजून उशीर झालेला नाही. सुरी टाक, सत्य न्यायालयात येऊ दे. भरत हसतो. न्याय? तो माझ्या भावाला मिळाला नाही आरव. तो आरवकडे झेपावतो. दोघात झटापट होते. सुरी खाली पडते. एक जोराचा धक्का बसतो आणि भरताचा पाय घसरतो. भरत दरीत पडताना, छायार कधीच मरत नाही. तो दरीत कोसळतो. फक्त अंधार आणि पावसाचा आवाज. शेवट की सुरुवात? आरव शांत उभा राहतो. पोलीस सायरन दूरवर ऐकू येतात. अन्वीला रुग्णालयात वाचवलं जातं. केस बंद होतो. पण काही दिवसांनी आरवच्या टेबलावर एक लिफाफा येतो. कोणताही पाठवणारा नाही. आत एक कागद, छाया अजून जिवंत आहे. आरव खिडकीकडे पाहतो. काचेवर कुणाची तरी सावली हलते. ही सावली कुणाची आहे? छाया तर. सर, इथे कुठलीही डेड बॉडी नाहीये सर.
सर, छाया एकटा नाही. त्याच्यासोबत आणखीन दोन जण आहेत.